नमस्कार. तीन प्रकारचे विद्यार्थी की जे थर्ड राऊंडसाठी इलिजिबल नसतील, तर अशा प्रकारामध्ये तुम्ही येताय का? तर ते आतापासून विचार करा, कारण समोर तुम्हाला काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये काही अडचण यायला नको. CET sale third round जो आहे, मग तो MBBS BDSसाठी असो, BMS BHMSसाठी असो, कोणत्याही कोर्ससाठी असो, हा जो थर्ड राऊंड आहे, या थर्ड राऊंडमध्ये तीन टाईप्सचे जे स्टुडंट आहे तर ते इलिजिबल नसतात. तर त्यापैकी पहिला जो टाईप आहे, जर समजा तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये सीट मिळालेली होती आणि तुम्ही फ्री एक्झिट न घेताना या फर्स्ट राऊंडला तुम्ही रिटेन्शन दिलेलं होतं. आता रिटेन्शन म्हणजे नेमकं काय? तर आम्हाला हे कॉलेज आवडलं आणि आम्हाला आमचा कोर्स जो आहे तर तो त्याच कॉलेजमध्ये कंप्लीट करायचा. कॉलेजवाल्यांना तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला आहे. आता जर तुम्ही रिटेन्शन दिलेलं असेल तर तुम्हाला थर्ड राऊंड करता येणार नाही. आता यानंतर जर समजा तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये सीट मिळाली आणि सेकंड राऊंडमध्ये सुद्धा तुम्ही कॉलेज जॉईन केलं आणि रिटेन्शन फॉर्म भरून दिला, जर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून देत असाल तर तुम्हाला CET सेलचा थर्ड राऊंड जो आहे तर तो अलाउड नसतो. तुम्ही एक तर फर्स्ट राऊंडमध्ये रिटेन्शन दिलेलं आहे किंवा सेकंड राऊंडमध्ये रिटेन्शन दिलेलं आहे. जॉईन करणं हा वेगळा विषय आहे, पण जॉईन करून रिटेन्शन फॉर्म भरून देणं म्हणजे आम्हाला आमचा कोर्स याच कॉलेजमध्ये कंप्लीट करायचा, समोरच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आम्हाला भाग घ्यायचा नाही, असा या रिटेन्शन फॉर्मचा अर्थ होतो. रिटेन्शन फॉर्म जर भरून दिला असेल तर तुम्ही थर्ड राऊंडला जाऊ शकणार नाही. या फर्स्ट टाईपमध्ये प्रश्न असा उद्भवू शकतो की सर, समजा आम्ही फर्स्ट राऊंडला कॉलेज मिळालं होतं, फ्री एक्झिट घेतली होती, मग आम्ही थर्ड राऊंडसाठी इलिजिबल आहोत का? बघा, जर तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आणि जर समजा तुम्ही ते फक्त जॉईन केलं, रिटेन्शन नाही दिलं, तर तुम्ही थर्ड राऊंडला जाऊ शकता. थोडक्यात तुम्हाला कॉलेज फर्स्ट राऊंडमध्ये मिळालेलं असेल, सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं असेल, पण ते कॉलेज फक्त तुम्ही जॉईन करून ठेवलेलं असेल, ओके, जॉईन फक्त, मी जॉईन बोलतोय, रिटेन्शन दिलेलं नसेल तर तुम्ही थर्ड राऊंडला पात्र होऊ शकता, फक्त जॉईन केलेले विद्यार्थी. पण फर्स्ट राऊंड सेकंड राऊंडला कुठेतरी कॉलेज मिळालं आणि रिटेन्शन देऊन टाकलं तर तुम्ही थर्ड राऊंडला इलिजिबल नसाल. ओके, आता सेकंड प्रकार, सेकंड टाईपमध्ये तुम्ही जर समजा ऑल इंडिया काउन्सिलिंग केलेली असेल. आता ऑल इंडिया काउन्सिलिंग जे आहे तर त्या तीन प्रकारच्या ऑल इंडिया काउन्सिलिंग होत्या बघा. एक होतं MCC की जे फक्त MBBS BDS या कोर्सेससाठी सुरू आहे आणि हे सगळं तुम्हाला माहिती आहे. MBBS BDS government college deemed university MCCवर येतात. तुम्ही जर ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये भाग घेतलेला असेल, तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, तुम्ही ते जॉईन केलं, सेकंड राऊंडमध्ये मिळालं, जॉईन केलं, म्हणजे दोन्हीपैकी एखाद्या ठिकाणी तुम्ही ते जॉईन केलेलं आहे. फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड किंवा थर्ड राऊंड यापैकी कोणत्याही ठिकाणी जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल, थर्ड राऊंडमध्ये कॉलेज अलॉट जरी झालं असेल तरी सुद्धा तुम्हाला स्टेटचा थर्ड राऊंड करता येणार नाही. थोडक्यात तुम्ही MCCवर चॉईस फिलिंग करत आहात, फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, तुम्ही फ्री एक्झिट घेतलं, नो प्रॉब्लेम, फ्री एक्झिट घेतलेलं आहे, पण फर्स्ट राऊंडमध्ये तुम्ही कॉलेज जॉईन करून ठेवलं, सेकंड राऊंडला गेलात, कॉलेज मिळालं किंवा नाही मिळालं, परत थर्ड राऊंडला गेलात, कारण यामध्ये सुद्धा तुम्ही 3 राऊंड करू शकता, first, second, third, college join करून. पण तुमची जर इकडची काउन्सिलिंग सुरू असेल, तुम्ही जर इथं कुठं जॉईन असाल फर्स्ट, सेकंड राऊंड किंवा थर्डपर्यंत, तर तुम्हाला सीईटी सेलचा तिसरा राऊंड करता येणार नाही. आता यानंतर एक ऑल इंडिया कोटा होता की जो AACCCचा होता. आता AACCC हा ऑल इंडिया कोटा BMS आणि BHMS साठी होता. यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटी होत्या, यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस होते. तर यामध्ये सुद्धा तुम्ही जर समजा फर्स्ट राऊंडला कॉलेज जॉईन केलेलं आहे, सेकंड राऊंडला कॉलेज जॉईन केलेलं आहे किंवा थर्ड राऊंडला तुम्हाला कॉलेज ओनली अलॉट झालेलं आहे, कारण हा थोडा थर्ड राऊंड अगोदर लागणार आपल्या या थर्ड राऊंडपेक्षा. तुम्हाला इकडं कुठंही जर कॉलेज मिळालेलं असेल, तुम्ही इथे जॉईन करून ठेवलेलं असेल, तर तुम्हाला सीईटी सेलचा थर्ड राऊंड अलाउड नाही. पहिले स्टुडंट फर्स्ट राऊंड आणि सेकंड राऊंड सीईटी सेलला सीट मिळालेली होती, ओके, सीईटी सेललाच, आणि त्यांनी रिटेन्शन देऊन टाकलं, तर यांना थर्ड राऊंड अलाउड नसतो. फक्त जॉईन केलेलं आहे मग थर्ड राऊंड अलाउड आहे. समजा फर्स्ट राऊंडमध्ये सीईटी सेलला सीट मिळाली, ओके, फर्स्टमध्ये त्यांनी फक्त ती सीट जॉईन करून ठेवली, सेकंड राऊंडमध्ये सीट मिळाली, फक्त जॉईन करून ठेवली, तर असे विद्यार्थी सीईटी सेलवर थर्ड राऊंडसाठी इलिजिबल आहेत. ओके, फक्त जॉईन करणारे, पण ज्यांनी रिटेन्शन दिलेलं आहे तर ते थर्ड राऊंडसाठी इलिजिबल नाहीत. दुसरा टाईप, तुम्ही जर ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये भाग घेतलेला असेल, फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, सेकंड राऊंडमध्ये मिळालं, तुम्ही ते जॉईन केलं, किंवा थर्ड राऊंड जर का या राऊंडच्या दरम्यान जरी लागला, थर्ड राऊंडच्या अगोदरच्या सीईटी सेलच्या, आणि तुम्हाला कॉलेज जरी मिळालं थर्ड राऊंडमध्ये ऑल इंडियामध्ये, तरी सुद्धा तुम्ही इकडं थर्ड राऊंडला सीईटी सेलला इलिजिबल नसता. आता परत एक सीईटी एक कोटा होता, ऑल इंडिया कोटा, की जो होता सीईटी सेल 15%. तर हा जो कोटा होता तर हा एक 52,000 रुपये रजिस्ट्रेशनवाला होता की ज्यामध्ये BMS BHMS courses होते. आता यामध्ये जर समजा तुम्ही कॉलेज जॉईन जरी करून ठेवलेलं असेल फर्स्ट किंवा सेकंड राऊंडमध्ये, रिटेन्शन सोडूनच द्या, पण कॉलेज फक्त जॉईन जरी करून ठेवलेलं असेल तुम्ही, जॉईन, ओनली जॉईन बोलतोय मी, रिटेन्शन नाही बोलत, तुम्ही यामध्ये कॉलेज जॉईन जरी करून ठेवलं तरी सुद्धा तुम्ही सीईटी सेलचा थर्ड राऊंड जो आहे तर तो करू शकणार नाही. तर त्यामुळं सीईटी सेल 15%, 52,000 रुपये रजिस्ट्रेशन, फर्स्ट राऊंडला कॉलेज मिळालेलं होतं, कॉलेज जॉईन केलेलं होतं, किंवा आता सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करणार, कॉलेज मिळणार, आम्ही ते जॉईन करणार. तुम्ही जर सीईटी सेल 15% कॉलेज जॉईन जर केलेला असेल तर सीईटी सेलचा तिसरा जो राऊंड आहे 85%चा म्हणजे स्टेट कोटाचा, तर तो तुम्हाला करता येणार नाही. आणि यामध्ये फक्त दोनच राऊंड होत असतात 15%मध्ये, तिसरा राऊंड होत नसतो. आता महत्वाचं की तिसरा टाईप नेमका कोणता, कारण एक टाईप अजून बाकी आहे की ज्यांना थर्ड राऊंड अलाउड नसणार आहे, तर तो नेमका कोणता. बघा, समजा तुम्ही फर्स्ट राऊंडला तुम्हाला सीट मिळाली, ओके, तुम्ही काय केलं की कॉलेज जॉईन नाही केलं आणि फ्री एक्झिट घेतलं.
कॉलेज जॉईन न करताना तुम्ही फ्री एक्झिट घेतलं, नो प्रॉब्लेम, तुम्ही सेकंड राऊंड करू शकता. ठीक आहे. आता सेकंड राऊंडला पुन्हा तुम्हाला कॉलेज मिळालं आणि तुम्ही कॉलेजला जॉईन करायला गेले नाही किंवा कॉलेजवाल्यांनी तुम्हाला जॉईन करून घेतलेलं नाही, not join status हे समजा तुमचं सेकंड राऊंडचं, तुम्ही सेकंड राऊंड CET सेलला अलॉटमेंट तुमचं झालेलं आहे 85% आणि तुम्ही कॉलेजला गेला नाहीत किंवा कॉलेजला गेल्याच्या नंतर तुम्ही समजा IQच्या चॉईस फिलिंग केलेल्या होत्या, कॉलेजवाल्यांनी जास्त फीस सांगितली तर त्यामुळे तुम्ही कॉलेज जॉईन केलं नाही, तर अशा वेळेस तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होतं. सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईनच करावं लागतं. आता जर तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल झालं तर तुम्ही CET सेलचा थर्ड राऊंड करू शकणार नाही. ओके, सेकंड राऊंडला तुम्हाला जॉईन करणं गरजेचंच आहे. जर जॉईन केलं तरच तुम्ही थर्ड राऊंड करू शकता. पण यामध्ये पण एक कंडिशन आहे. समजा सेकंड राऊंडला तुम्ही not join आहे, ओके, सेकंड राऊंडला तुम्ही जॉईनच नाही केलं, मग थर्ड राऊंड करता येऊ शकतो का अजून कोणत्या कंडिशनमध्ये? तर करता येऊ शकतो. काय करावं लागतं बघा, जेव्हा आपण थर्ड राऊंडचे रजिस्ट्रेशन सुरू होतील ऑनलाईन, ओके, ऑनलाईन रजिस्ट्रेशन जेव्हा सुरू होतील थर्ड राऊंडसाठी, तुम्ही जर सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज सोडून दिलेलं असेल तर तुम्ही एकदा थर्ड राऊंडमध्ये पुन्हा नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकता. पुन्हा तुमचं नव्यानं मेरिट लिस्टमध्ये नाव येईल आणि नंतर मग तुम्ही थर्ड राऊंड करू शकता. सेकंड राऊंडचं कॉलेज जर सोडून दिलेलं असेल तर तुमचं अगोदरचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल आणि नव्यानं तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, तेव्हा तुम्ही CET सेलचा तिसरा राऊंड करू शकाल. नवीन असाल सबस्क्राईब करा, ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावरून तो जे ॲप आहे तर ते डाउनलोड करा, त्यामध्ये सुद्धा आमच्या काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू असतात. जॉईन करायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. आज आपण या ठिकाणी थांबतोय. Okay, bye.